नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. गुरुमाऊली सांगतात, श्री स्वामी समर्थ, स्वामींची पहारेदारी. स्वामींची पहारेदारी शब्द वाचून धक्का बसला का? तुम्हाला वाटत असेल साक्षात स्वामींची महाराजांची पहारेदारी, ती देखील एक सामान्य माणूस कसा करणार? पण खरंच आपण साक्षात स्वामींची पहारेदारी करणार आहोत. परमपूज्य गुरुमाऊली यांच्यामुळे ही सुवर्णसंधी आपल्याला मिळणार आहे. आणि ही पहारेदारी कुठे करणार याबद्दल जाणून घेऊया. तर आपल्या नजीकची dindori pranit श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये दिनांक नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर सर्व dindori pranit श्री स्वामी सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार सेवा केंद्रांमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रेरणेने व परमपूज्य गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने श्री दत्तजयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताह झालेला आहे. तरी सर्वांनी या अखंड नाम जप यज्ञ सप्ताह सोहळ्यात सहभागी होऊन महाराजा चरणी आपली सेवा रुजू करावी. श्री दत्तजयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाच्या निमित्ताने ही एक अशी सेवा आहे जी फक्त वर्षातून दोन वेळाच करण्याची संधी मिळते. ती सेवा म्हणजे प्रहर सेवा. आपण बाकीच्या सर्व सेवा म्हणजे पारायण, जप, यज्ञ वर्षभरात केव्हाही करू शकतो, पण प्रहर ही सेवा आपल्याला नेहमी करता येत नाही. त्यामुळे ही सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. कोणत्याही व्यक्तीचे गंभीर प्रश्न या सप्ताहात केलेल्या सेवेमुळे लवकर सुटण्यास मदत झाली आहे. ज्यांना दिवसभर आपल्या जॉब, कॉलेज, व्यवसाय किंवा इतर कारणामुळे सेवेला वेळ मिळत नाही अशांनी रात्रीच्या प्रहर सेवेची संधी चुकवू नये. जमेल तेवढा वेळ, अर्धा तास, एक तास, दोन तास, जेवढा वेळ मिळेल तेवढी तरी सेवा रुजू करावी. कित्येक सेवेकऱ्यांना या प्रहराच्या काळात स्वामीचे दर्शन घडले आहे. स्वामी महाराज आपल्यासाठी संपूर्ण वर्षभर दिवस रात्र आपल्यासाठी हजर असतात. मग आपण प्रहर सेवेसाठी थोडा वेळ काढायला नको. ही प्रहर सेवा करायला मिळणे म्हणजे भाग्यच. स्वामी महाराज तीनशे पासष्ट दिवस आपली पहारेदारी करतात, पण आपल्याला त्यांची परतफेड करण्यासाठी कदाचित हेच सात दिवस देत असतील. जो परब्रह्म आहे, जो सर्वांचा निर्माणकर्ता आहे, जो या युगाचा चालक, मालक आणि पालक आहे, अशा स्वामी महाराजाची पहारेदारी आपल्यासारख्या सामान्य माणसाला करायला मिळते. तर स्वामी भक्तांनो, चला आगामी सप्ताहातील सात दिवस परब्रह्माची पहारेदारी करूया आणि स्वामी महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली त्या सर्वांचे ऋणी होऊया.
परमपूज्य गुरुमाऊली व श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी ही सेवा रुजू करावी आणि आपले जीवन मंगलमय, आनंददायी आणि स्वामीमय करू घ्यावे. तसेच आपल्या जवळच्या केंद्रात व परिचित व्यक्तींपर्यंत हा संदेश पोचवावा ही नम्र विनंती. पोस्ट आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तू.